तर मित्रांनो, अ, आपल्यासोबत सर्वांचे लाडके हिंदकेसरी ड्रायव्हर किशोर ड्रायव्हरसुद्धा आहेत आपल्यासोबत. आज भुरकोडीच्या मैदानात दाखल झाले आहेत. अ, पहिल्यांदा तुमचं अ, असं हार्दिक स्वागत आपल्या चॅनलला. अ, काय सांगाल, आज कोणाकोणाला घेऊन आलाय आज काय?
आज अ, मोठा लखन आणि छोटा लखन घेऊन आलो.
अ, कसं काय आज नियोजन कसं असणार काय?
नियोजन एक अ, आपले सोमा ड्रायव्हरच्या एक ते एक छोटा लखन आहे त्यांना दिलेला आपण आणि मोठा लखन तर तो हा भाऊनी पायरा केलेला आहे त्याचा.
हं. बर बर. खरं तर आता पेडगावचं हिंदकेसरी मैदान आलं आहे. आपला मागच्या वर्षीचा लखन हिंदकेसरी होता आणि तुम्ही हिंदकेसरी ड्रायव्हर होता, तर ह्यावेळी पण ते मैदान आलंय. काय तुमचं म्हणजे कशी वाटचाल चालली त्या मैदानाकडे पाहताय?
हे बघा, वाटचालचं सगळे जे चालू आहे त्यासाठी, कारण की मानाचं मैदान आहे, तर आमची पण तयारी चालू आहे.
हां, बरोबर, नक्की.
काय म्हणजे काही अडचण नाही त्याच्यामध्ये.
अ, कारण की आपला लखन खरं तर नामांकित नंदी आहे, आपला सगळ्यांचा लाडकाच आहे तो. डबल हिंद केसरी आहे. आता ह्या ह्या म्हणजे अक्षरशः म्हणजे पेडगावचं मैदान हे नामांकित मैदान आहे आणि त्या मैदानात मागच्या वर्षीचा लखन आपला म्हणजे हिंद केसरी झाला आहे, तर ह्या वर्षी पण त्याचा नियोजित पायरा कसा असणार आहे, म्हणजे काय असणार नक्की?
हो. नियोजित पायरा चांगला आहे, टॉपचा पायरा आहे.
टॉपचाच पायरा आहे.
हो.
कारण अ, मागच्या वर्षी जी जोडी पळाली होती ती सगळ्यांच्या कमेंट येतात की ही जोडी पळावी, पण तुमचे काय, तुम्हाला काय वाटतं, बकासूर लखन परत एकदा पळेल का काय?
हो. आ, पळाल ना, त्याला असं थोडं काही पळाल ना.
हां, अ, कारण की तुम्ही मागच्या वर्षी ड्रायव्हर होता, ही जोडी तुम्ही पळवली होती. अ, नक्कीच ही जोडी अजून ना म्हणजे प्रेक्षकांच्या मनात असते जोडी ही, खूप जणांना अजून पाहायला भेटली नाही नंतर जोडी ही कधी पाहायला मिळेल काय?
नाही, भरपूर वेळेस त्याच्यानंतर बी भरपूर मैदान केलं त्यांनी आणि परत अ, येणाऱ्या काळामध्ये पळाल ती जोडी.
हम्म, हम्म. आता हे मैदान म्हटलं तर रंगीत तालीमच म्हणावं लागेल, कारण अ, पेडगावचं फाटी आणि ही फाटी सेमच आहे.
हो, रंगीत तालीम. हो.
पळायला म्हणजे मुरमाडच जमीन आहे, पळायला सेम आहे. मग तुम्हाला काय वाटतं एकदम एकंदरीत?
नाही, आता इथं तयारी आहे, समजा व्यायाम चालू आहे.
हां हां, म्हणजे आजची जी जोडी पळेल ती नंतर पळताना दिसेल असं वाटतंय का?
नंतर नंतर दिसेल तुम्हाला.
म्हणजे आजची जी पळेल तीच पेडगाव दिसेल का असं वाटतंय आम्हाला?
नाही, ते ते नाही राहणार आज.
ती राहणार नाही का?
नाही नाही नाही, पायर पायरा.
नक्की मित्रांनो, पायरा वेगळा असणार आहे. आणि छोटा लखनचा पायरा कोणावर म्हटलं तुम्ही?
हो. छोटा लखन आपले सोमा ड्रायव्हरच्या, कोणता छोटा लखन आहे त्यांचा, त्याच्याबरोबर आहे.
अं, छोटा लखनबद्दल काय सांगाल?
छोटा लखन हे बघा पळतो, बच्चे अजून त्याचे चालू आहे तालीम चालू आहे त्याची आता ते.
बरं, तो आदत आहे का? मग आदतला तो असणार शंभर टक्के पेडगावला.
हो, असणार. हो.
अं, कसं वाटतं एकंदरीत आता, म्हणजे तुम्ही मागच्या वर्षी ड्रायव्हर, मनात काहीतरी असतंच हुरहुर की आपण हिंद केसरी होतो मागच्या, ह्यावेळी पण राहावं.
आलोय आलोय. नाही, हे बघा, मागच्या वर्षी तर मी नव्हता ड्रायव्हर, बबलू चाचा गाडी हाकली होती, कारण की सगळा पायरा माझा हात मोडा होता, त्यासाठी तर या वर्षी पण आहे, आपण आहे हाकलाला यावर्षी.
हां, बरोबर बरोबर बरोबर. नक्कीच नक्कीच. तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा किशोर ड्रायव्हर.
हो, ध धन्यवाद सर.
नक्कीच अं, लखन पुन्हा एकदा हिंद केसरी मैदान गाजवेल.
हो, तुम तुमचा आशीर्वाद आहे.
शंभर टक्के शंभर टक्के.
<laughs>
शुभेच्छा तुम्हाला.